अयोध्येतील श्रीराम मंदिर मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त बाळीवेस येथील नामदेव शिंपी समाजाच्या श्रीराम मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
श्री क्षेत्र अयोध्येतील श्री रामजन्मभूमीवर बांधण्यात आलेल्या भव्य दिव्य मंदिरात सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 या शुभदिनी प्रभू श्री रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं बाळीवेस परिसरातील नामदेव शिंपी समाजाच्या श्रीराम मंदिर देवस्थानमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या अनुषंगानं गुरुवारी श्रीराम मंदिरात या संपूर्ण कार्यक्रमाची नियोजन बैठक पार पडली. सोमवार दिनांक 15 ते रविवार दिनांक 21 जानेवारीपर्यंत सुंदरकांड, सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीला पंचसुक्त पवमानाचा अभिषेक, महायज्ञ, महिला आणि पुरुषांची भजनसेवा, त्यानंतर प्रभू श्रीरामचंद्र प्रतिमेची पालखीतून दिंडी मिरवणूक, सामुदायिक श्रीरामरक्षा स्तोत्रपठण, दीपोत्सव, महाआरती आणि महाप्रसाद वाटप अशा भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याबाबत अधिक माहिती रामभक्त अनिकेत जवंजाळ यांनी दिली.
सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येमध्ये राम मंदिराचे जे भव्य उद्घाटन होणार आहे, त्यानिमित्ताने जे रामलल्लाच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना आहे, त्या अनुषंगाने आपल्या सोलापूर येथील श्री राम मंदिर देवस्थान बाळीवेस येथे आपण विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. त्या आयोजनामध्ये सोमवार दिनांक 15 जानेवारी ते रविवार दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी संध्याकाळी 4 ते 6 सुंदरकांड व त्याचे विवेचनाचा कार्यक्रम, प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे. सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळी 6:30 ते 8 श्रीरामप्रभूंच्या मूर्तीवरती पंचसुक्त पवमानाचा अभिषेक होईल. त्यानंतर 8 ते 10 महायज्ञ होईल. महायज्ञानंतर संध्याकाळी 4 ते 5 सामूहिक रामरक्षा पठण होईल. 5 ते 7 महिला व पुरुषांची भव्य दिंडी मिरवणूक होईल. 7 ते 8 दीपोत्सव व महाआरतीचा कार्यक्रम होईल व 8 नंतर महाप्रसाद होईल.
तरी सर्वांनी तन मन धनासह या उत्सवात सहभागी होऊन पारमार्थिक आनंदाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं. या बैठकीला समाजबांधव उपस्थित होते.